ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यातील द्वितीया, जिला धर्मनाथ बीज असं म्हणतात, या तिथीला नाथपंथामध्ये विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली होती. त्यालाच आपण धर्मनाथ बीज म्हणून आपण साजरी करत असतो. पहा, धर्मनाथ बीज याला साजरी करण्याला इतकं महत्त्व का आहे नाथपंथामध्ये? तर आपण बघा, जे ज्या वेळेस धर्मनाथ बीज म्हणजेच गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह दिला होता, अगदी त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच बघा, प्रयाग क्षेत्रातील सर्व जे काही नगरवासी आहेत त्या लोकांचाही तिथे मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान म्हणजेच भंडारा श्री गोरक्षनाथांनी आपल्या हाताने स्वतः प्रसाद सर्वांना दिला होता. आता यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी आपण प्रत्येक वर्षी हा उत्सव साजरा करू अशी इच्छा प्रकट केली. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव दरवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली. बघा, तेव्हापासून तेव्हापासून हा उत्सव होऊ लागला. आता गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी या ग्रंथामध्ये असं लिहिलं आहे की बघा, आपापल्या शक्तीनुसार जो कोणी या बीजेचे व्रत करील म्हणजेच हा उत्सव साजरा करील त्याच्या घरी कसलाही दोष असला, दारिद्र्य, रोग आदी करून सर्व विघ्ने स्वप्नात देखील येणार नाहीत. त्या पुरुषांचा संसार अगदी सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करील, असं या धर्मनाथ बीजेचा महिमा आहे असं बघा किमयागिरी ग्रंथामध्ये गोरक्षनाथांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे धर्मनाथ बीजेचं महत्त्व अतिशय असं आहे. धर्मनाथ बीजेचा इतका महिमा का, यामागे एक कथासुद्धा आहे. पहा, राजा त्रिविक्रमाच्या मृत्यूपश्चात स्मशानामध्ये शोकाकुल प्रजेला पाहून गोरक्षनाथ खूप हळहळले आणि त्यांच्या हट्टापायी महागुरु योगी मच्छिंद्रनाथ यांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरात प्रवेश करून राणी रेवतीबरोबर बारा वर्ष संसार केला आणि प्रजेचे पालनही केले. रेवती राणीस मच्छिंद्रनाथ अंशरूपी पुत्राची प्राप्ती झाली. त्याचे नाव धर्मनाथ ठेवण्यात आले. आता बारा वर्षांचा कालावधी संपल्यानंतर योगी मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या देहाचा त्याग करून पुन्हा मूळ स्वरूपात आले. परंतु हे रहस्य रेवती राणीस कळले होतेच. तिने आपल्या पुत्राला धर्मनाथ यास त्याच्या खऱ्या जन्मदात्याची ओळख करवून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ यांनी आशीर्वाद दिला की बारा वर्ष राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ यांचेकडून धर्मनाथ यास नाथपंथ दीक्षा दिली जाईल आणि तो नाथपंथात वा वाढीस लागेल. म्हणजेच बघा, धर्मनाथ हा नाथपंथात येईल.
आता बारा वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली होती. तो सोहळा इतका अमूल्य होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती या द्वितीयेच्या दिवशी दानधर्म पुण्यकर्म करेल आणि बघा त्यांचे सर्वतोपरी नाथ हे कल्याण करतील, त्यांच्या घरी सुख शांती आणि समृद्धी धनसंपदा नांदू लागेल व त्यांची अडलेली कामे सुद्धा मार्गी लागतील. तर बघा, धर्मनाथ बीज या उत्सवाचा इतका मोठा महिमा आहे. तर स्वतः गोरक्षनाथांनी या महिमेचं वर्णन केलेलं आहे. म्हणजेच जर तुम्ही धर्मनाथ बीज जर साजरी कराल तर बघा तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही, तुम्हाला कसली पण बाधा असू द्या ती सुद्धा राहणार नाही. आता आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊ की धर्मनाथ बीज कशी साजरी करावी. पहा, या दिवशी जर तुम्ही एक सेपरेट मांडणी करत असाल तर तुम्ही ते करू शकता, तुम्ही घरीसुद्धा करू शकता अथवा तुम्ही नाथांचं मंदिर असेल त्या ठिकाणी नवनाथांची पूजा ही तुम्हाला या दिवशी करायची असते. आता बघा ती पूजा कशा प्रकारे करायची. जर तुम्ही घरात मांडणी करणार असाल तर एखादा अर्थातच ती जागा स्वच्छ करा, तिथे एखादा पाट ठेवा, त्याला त्या पाटावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून बघा सगळ्यात आधी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता त्यानंतर जर तुमच्याकडे नवनाथांची जर प्रतिमा असेल तर त्या पूजेमध्ये ती अवश्य ठेवा. जर तुमच्याकडे नवनाथांची प्रतिमा नसेल तर बघा आपल्या दत्तगुरूंची जर प्रतिमा असेल तर ती सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. आणि बघा कधी पण आपण ज्या वे ज्या वेळेस आपण प्रतिमा स्थापन करत आहोत तर त्या खाली थोडेसे अक्षत ठेवणं सुद्धा गरजेचं असतं आणि त्यावर मग तुम्हाला प्रतिमा ठेवायची आणि त्यानंतर त्या प्रतिमेचे म्हणजेच नवनाथांच्या प्रतिमेचे किंवा दत्तगुरूंच्या प्रतिमेचे आपल्याला पूजन करायचे आहे, हार पुष्प अर्पण करायचा आहे, धूप दीप दाखवायचा. आणि बघा श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसावा जो काही अध्याय आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता ज्यांच्याकडे नवनाथ श्री भक्तिसार ग्रंथ आहे तर बघा त्यांनी अवश्य या दिवशी ग्रंथाची पूजा करा, त्यानंतर चौतीसाव्या अध्यायाचं पठणसुद्धा करा. आता जर तुम्हाला घरामध्ये सेपरेट पूजा मांडायची नाही तर अशा वेळेस बघा श्री नवनाथांच्या मंदिरामध्ये जा आणि तिथे सुद्धा तुम्ही यथासांगी पूजा करू शकता. पण आज बघा दान धर्म करण्याला सुद्धा अतिशय असं महत्त्व असतं. ज्या दिवशी धर्मनाथ बीज आहे तर त्या दिवशी आता यंदा मंगळवारी म्हणजेच वीस जानेवारीला माघ शुद्ध द्वितीया आहे, म्हणजेच या दिवशी धर्मनाथ बीज ही साजरी केली जाईल.
तर बघा, यथासांग या दिवशी दान केल्याने श्री नवनाथांचा कृपा आशीर्वाद सदैव त्या व्यक्तीवर राहतो. तर मंडळी, अशी ही साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण धर्मनाथ बीज ही साजरी करू शकतो. आता जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. धन्यवाद.